माझं चालू आहे पपई खाणं आणि चिनूचं चालू आहे दत्तकवाला पिल्लूला दूध पाजवणं. का है ये जलवा ओ जलवा. <laughs> हॅलो गाईज, कशात सगळे? लाईफ विथ Meow Sswadatt तुमचं स्वागत आहे. मी घेतली I phone sixteen pro max guys. हो, फायनली मी घेतले I phone, तर मी खूप खुश आहे. आणि सध्या मी त्याच मोबाईल फोनमधून ब्लॉग करते, तर मोबाईलची क्वालिटी कशी आहे मला कमेंट करून नक्की सांगा. सकाळी उठून मी केलं व्यायाम आणि त्यानंतर थोडंसं घेतलं व्हिनेगर गरम पाण्यामध्ये मिक्स करून. आता वाजले साडे अकरा, पण अजून मी काय खाल्लं नाही. बघू बारा नंतर मी खाणार. बघू मम्मी काय करतीये हे आपण बघूया. तर मम्मी काय करतीये बघा, डोसे. वाव, माझ्यासाठी काय आहे?
डोसा खाऊन घे की.
नाही, मी डाईटवर आहे, याच्यामध्ये तांदूळ असते ना, सो
थोडा बटाट्याची भाजी आहे.
नाही चालणार मम्मा. मिनीचं पिलू झालेलं आहे मोठं, बघा डोळे पण उघडलेले आहे, किती क्यूट आहे, सेम मिनू सारखं आहे. हे मिनी इकडे, हो बघा सेम टू सेम, कुठेच फरक नाही आहे की नाही? क्यूट <laughs> सो क्यूट. ही आली बघा मावशी. हो पिल्लू आवाज देताना बघा पिल्लूची मावशी कशी पिल्लू जवळ जाते. शेवटी आई असते ना मावशी सुद्धा. हा, मावशीचं प्रेम आईसारखंच. आणि अजून एक गोष्ट, स्वीटीला फक्त मिन्नीच नाही तर चिन्नू सुद्धा दूध पाजवते. म्हणजे स्वीटी दोघांचं, म्हणजे मिनूचंही आणि चिनूचही, दोघींचं दूध पिऊन मोठी होते. नशीब आहे ना.
म्हणाले
हा काय
इकडे हे घे, थोडा आजीला देऊन ये.
आजीला देऊन येऊ?
हा.
अच्छा, मी नाही खात तर मग दुसऱ्यांना द्यायचं.
मग घे मग जा.
बघा गायज, आमचे गावचे गल्ली नुसतं सामासूम आहे आणि मी घेऊन चालली आहे डोसे आजींना द्यायला. बघा हे दुकानं सगळंच बंद असतं दुपारच्या वेळेला, अगदी सामासूम असतं सगळीकडे. बघा आमचं गाव सुंदर आहे ना. गावात असताना हेच फिरायचं होतं, कोणाच्या तरी घरी, तेही काहीतरी काम असेल तर, नाहीतर घराच्या बाहेर निघायचंच नाही होत. हे बघा दुपारच्या वेळेला आजीबाई बसलेत बोलत.
हा हो रे पा, का नाही रे बाई?
आजी काय म्हणता, जेवला का?
हा, जेवला का तुम्ही?
हा हो, मी पण जेवले. तर आजीलाही देऊया आपण डोसे.
ಏನ್ ನಾನು ಹಡ್ದವನಿ ಅಂತಂದೆ.
घ्या.
ಯವ್ವ ನನ್ನ ತಾಯಿ.
आजी पण खुश आणि मी पण खुश. मम्मी बनवते माझ्यासाठी ब्रेकफास्ट. ब्रेकफास्टला काय आहे बघा, पपई. तसं खूप चांगलं असतं वेट लॉससाठी, म्हणून मी आता खाणार पपई. तुम्ही सुद्धा जर वेट लॉसच्या जर्नीत असाल तर चेअर्स.
मस्त आहे. माझं चालू आहे पपई खाणं आणि चिनूचं चालू आहे दत्तकवाला पिल्लूला दूध पाजवणं. पप्पा आले चिनू मिनूसाठी चिकन घेऊन, तर चिनू बघा रस्त्यातच गेली त्यांना घ्यायला. काय काय आणलंय तुला? चिकन आणलंय. लगेच वास पकडता, लगेच त्याला माहित होतं की काय आहे, कशामध्ये काय आहे. द्या लवकर खायला, द्या लवकर. हे काय तू पण जा. मी चालली माझ्या मैत्रिणीला सरप्राईज द्यायला घरी, तर ती कोणती मैत्रीण आहे तुम्हीच बघा.
ये की.
बघा काय करतीये चॉट चट्टीवरती. आमच्या व्हिडिओमध्ये सगळं चालतंय, आमच्या ब्लॉगमध्ये सगळं चालतंय. मॅडम आता रॅम्प वॉक करतील, चल जाऊन ये बघू, चल रॅम्प वॉक. हा ये फिर फिर. मौसम का है ये जलवा ओ जलवा. <laughs> कसं वाटलं रॅम्प वॉक नक्की सांगा.
बस.
आवडल्यास लाईक ठोका. काय करते
घरीच बसून व्हिडिओ बनवत असते की तू.
मग काय रोडवर बसून बनवू? माझ्यासोबत व्हिडिओ बनवायचा आता यापुढे.
ओके. येस.
यापुढे तुम्हाला ही रोज दिसणार ब्लॉग मध्ये, नाही दिसली तर हिला तुम्ही इंस्टावर जाऊन घाला शिवाय. ओके.
तुला काय घालायचं मग?
तर मित्रांनो आता विद्या आणि मी मिळून करणार आहोत इंस्टाग्रामसाठी व्हिडिओ. सो ब्लॉगला इथेच करते एंड. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला करा सबस्क्राईब. तोपर्यंत बाय.